परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस मार्च. गुरुकृपेने मुक्ती. सद्गुरूंनी अनुग्रह करणे म्हणजे शिष्याचा अंगीकार करणे आहे. तयापरी श्री गुरु करीती जई अंगीकारू, तै होऊन ठाके संसारू मोक्षमय आघवा. सद्गुरू अंगीकार करतील तर संसार मोक्षमय होईल. समर्थ म्हणतात, जेची क्षणी अनुग्रह झाला तेची क्षणी मुक्त केला, बंधन काही आत्मयाला बोलोची नये. सद्गुरू अनुग्रहाच्या वेळेस शिष्याला आत्मस्वरूपाची आठवण करून देतात. क्वचित प्रसंगी किंचित काळ त्याची चुणूक दाखवतात. शिष्याला मात्र त्याबद्दल संभ्रम असतो, शंका असते, मुक्तीबद्दलच्या काही कल्पना असतात. त्यामुळे त्याला असे वाटते, सद्गुरूंनी आपला अंगीकार केला म्हणजे नेमके काय केले? बाहेरचे लौकिक जीवन तर आहे तसेच आहे. शिष्य अनुभवाची वाट पाहत असतो. स्वामी स्वरूपानंदांनी आपल्या सद्गुरू पूज्य गणेशनाथांना असाच प्रश्न विचारला होता. आपण अनुग्रह केलात, पण मला विशेष असा काही अनुभव आला नाही, हे कसे? त्यावर पूज्य गणेशनाथ महाराज म्हणाले, अनुग्रह करणे म्हणजे दुधाला विरजण लावण्यासारखे आहे. आता ते दूध दूधपणाला मुकलेलं आहे. यथावकाश त्याचे दही होईल. त्याप्रमाणे साधना करता करता यथावकाश अनुभव येईल. अनुग्रहापासून अनुभवापर्यंतचा मधला काळ हा शिष्याला अस्वस्थ करत असतो. हा काळ साधनेचा असतो. प्रकृती शुद्ध करण्यासाठी साधना असते. मी अल्प असे समजणारा तो जीव, मला जन्ममरण आहे, मला बंधन आहे, हा अबोध घालवण्याचा एकमेव उपाय म्हणजे परमात्म्याशी एकरूपता साधणे. विविध प्रकारच्या साधना यासाठीच आहेत. समर्पणासाठी, एकरूपतेसाठी पूजा अर्चा, श्रवण, अध्यात्मग्रंथांचे वाचन, मनन, चिंतन केले जाते. अतिशय प्रेमाने naam घेतले जाते. सर्व इंद्रिय वृत्तींना आवरून शांतपणे स्वस्थ बसून ध्यान केले जाते.
अशा प्रकारच्या कोणत्याही साधनेत साधक स्वतःला विसरतो, त्यावेळेस त्याने परमात्म्याशी एकरूपता साधलेली असते. परिणामतः त्याला सहज आनंद, शांत स्थिती अनुभवाला येते. अशा वेळेस असे निश्चित समजायला हरकत नाही की सद्गुरूंनी आपला अंगीकार केलेला आहे. एखादी भगिनी आपला सोन्याचा अलंकार मोडायला सोनाराकडे जाते. सोनार त्या दागिन्याचे वजन करतो, पण त्या वजनाच्या सोन्या इतके पैसे देत नाही. तो दागिन्यात घट धरतो. दागिना तयार करताना त्यात तांबे, चांदी वगैरेच्या रूपात हिण मिसळलेले असते. ते त्या दागिन्यापासून वेगळे करण्यासाठी मुशीत टाकले जाते, तापवले जाते. त्यामुळे दागिन्यातील हिणकस भाग वेगळा होऊन मुशीत केवळ शुद्ध सोने राहते. आता ते सोने कोणत्याही सोन्याच्या लगडीत सहज मिसळले जाते. म्हणजेच त्या सोन्याच्या लगडीने दागिन्यातील सोन्याचा अंगीकार केला असे म्हणता येईल. मात्र हा अंगीकार शुद्ध सोन्याच्या रूपात झाला हे लक्षात घेतले पाहिजे. सद्गुरू अनुग्रह देतात तेव्हा एका व्यापक अर्थाने शिष्याला ते शुद्ध सद्गुरू तत्वाशी एकरूप करून घेतात. ते शिष्याकडे परमात्म भावानेच पाहतात. शिष्याला मात्र अजून तशी विवेकदृष्टी, ज्ञानदृष्टी प्राप्त झालेली नसते. त्यासाठी साधनेचा मार्ग आहे. किडाळाचा दोषू जाये तरी पंधरे तेचे आहे, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. जीवाने मी देह, मन, बुद्धी आहे हा संकल्प टाकला पाहिजे. हे जेव्हा होईल तेव्हा संकल्पलोपाबरोबरच जीव मोकळा होईल. गुरुकृपेने तो परमात्म भावाला प्राप्त होईल. हीच मुक्ती आहे, हीच सद्गुरूंच्या अनुग्रहाची फलश्रुती. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.